राज्यात आरक्षणाच्या मुद्द्यावरून सुरू असलेल्या ओबीसी आंदोलनाला यश आलं आहे, असं राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे म्हणाले. पुढे बोलताना ते म्हणाले की लोकसभा निवडणुकीत पहिल्यांदाच अनेक ओबीसी खासदार निवडून आले आहे. हे एक प्रकारे ओबीसी चळवळीचं यश आहे. तर यासोबतच जरांगे पाटील आणि ओबीसी संघाच्या आगामी भूमिकेवर देखील त्यांनी आपलं मत व्यक्त केलं.
आणि म्हणून आणि सुरुवातीपासून मराठा समाजाचं वर्चस्व असल्यामुळे इतर समाजातले लोकच फार कमी निवडणूक लढतात. निवडणूक लढण्याकरता जी लोकप्रियता किंवा बाकीच्या गोष्टी आवश्यक असतात ती मराठा समाजातले लोक आधीपासून या सर्व गोष्टीमध्ये अग्र अग्रक्रमाने पुढे असल्यामुळे आतापर्यंत एवढे लोक निवडून येत होते. उलट्यात आम्ही म्हणू की पहिल्यांदा आमचे ओबीसीचे तेरा खासदार निवडून आले, जे कधी एवढ्या प्रमाणामध्ये या maharashtra मध्ये दिसत नव्हते. असे तेरा खासदार जर ओबीसी समाजाचे निवडून येत असेल maharashtra मध्ये तर आमच्या ओबीसी आंदोलनाला सुद्धा यश मिळवलं असं जर मी म्हटलं तर त्याच्यात कुठलंही वावगं होणार नाही. राज्य सरकार मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातनं आरक्षण देण्याच्या मानसिकतेमध्ये आहे किंवा सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र देण्याच्या मानसिकतेमध्ये आहे, त्या दिवशी आता मात्र या maharashtra तील साठ टक्के ओबीसी हा जागृत झालेला आहे, या निवडणुकीमध्ये ते दिसलेलं आहे. तो पुन्हा रस्त्यावर येऊन गल्लीबोळ्यातून बाहेर येऊन आपल्या संविधानिक अधिकाराचं रक्षण करण्याकरता आज सक्षम आहे आणि तो आपल्या संविधानिक अधिकाराचं नक्कीच रक्षण करेल याची मला खात्री आहे.